हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. आज आहे शनिवार आणि आजचं रुटीन मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आज शनिवारची स्कूल सईची थोडीशीच असते, म्हणजे नऊ ते बारा सव्वा बारा या दरम्यान असते. आज लवकर सुटते. कालच सईचं चाललेलं की संडे कधी आहे, कारण की तिला आहे ना आता बऱ्याच दिवसानंतर शाळेत गेली, तर त्याच्यामुळे हे जे रुटीन आहे ना ते रुटीन रुटीनला लागण्यासाठी थोडासा वेळ लागत आहे. त्याच्यामुळे तिनं काल लवकर रोज उठून थकली होती. मग मला कालच म्हणत होती की आता रविवार कधी आहे, म्हणजे तिला जास्त झोपायला मिळेल. तर त्याच्यामुळे आता रविवार उद्यावरच आलेला आहे. सई आज खुश आहे, एक तर अर्धी शाळा आणि उद्या सुट्टी, त्याच्यामुळे धमाल मजा मस्ती. सईची आणखीन झोप चाललेली आहे. सईची जी व्हॅन आहे ना ती आठ म्हणजे सव्वा आठ ते साडेआठच्या दरम्यान येते. तर त्याच्यामुळे सईला मी साडेसातला एक पाच दहा कमी असतानाच उठवते, म्हणजे पटकन व्यवस्थित असं आवरता येतं, खूप जास्त काही गडबड होत नाही. तर त्याच्यामुळे पण आत्ता सकाळचे सहा वाजले, त्यामुळे तिला आत्ता उठवायचं नाही आहे. माझी रोजची कामं राहिलेली आहेत ते मी अगोदर करून घेते. तर तुम्ही बघू शकता माझी आंघोळ झालेली आहे, मी तयार झालेली आहे आणि आता मी जाते किचनकडे. शनिवार म्हटलं ना की सईचा खूप जोर असतो स्पेशल स्पेशल स्पेशलवरती. तर त्याच्यामुळे आज आमचं ठरलेलं आहे की आप्पे करायचे. मी मगाशी राधिकाचा दरवाजा वाजवून आलते, राधिका उठलेली नाही आहे, आणखीन एकदा वाजवूया. उठतील मॅडम थोड्या वेळात, तोपर्यंत मी माझी रोजचं जे काही देवपूजा आहे ती करून घेते आणि मग नंतर म्हणजे मला हे करणं जास्त सोयीचं जाईल, कारण की ते ठेवलं आणि म्हटलं ना नंतर करू नंतर करू म्हटलं की दिवसभर काही होत नाही जाणं.
सांबार करण्यासाठी पाव कप तुरीची डाळ आणि दोन चमचे मुगाची डाळ घेतलेली आहे. यामध्ये आपण सगळ्या फळभाज्या टाकून घेऊयात. डाळ अगोदरच स्वच्छ धुवून घेतली. कांदा, भोपळा, टोमॅटो, वांग अशा पद्धतीच्या आपण भाज्या घेत आहोत आणि सगळ्यात शेवटी यामध्ये आपण टाकणार आहोत शेवग्याची शेंग. शेवग्याची शेंग सुरुवातीला किंवा मध्ये टाकायची नाही, नाहीतर मग ती पूर्ण गाळ शिजवून होते, खूप जास्त मौसूद होते. शेवग्याची शेंग टाकल्यानंतर पाणी ओतून घेते आणि कुकरला चार शिट्ट्या काढते.
तर छान सकाळचा सूर्योदय झालेला आहे, मस्त झाडांच्या आडून सूर्य उगवलाय आणि आई बघा आमच्या सकाळ सकाळ काजू घेऊन बसलेल्या आहेत आपल्या लाडूंसाठी. त्या काजू अशा मोकळे करतात किंवा आम्ही त्याचे तुकडे करतो ना, तुकडे केल्यामुळे काय करत होतं म्हणजे आपल्याला समजतं पण की एखादा अस्वच्छ असतोच काजू, आतमध्ये बऱ्याच वेळास काही घाण वगैरे असते, तर त्याच्यामुळे त्या सकाळ सकाळ ते घेऊन बसलेल्या आहेत. आणि राधिकाचं बघा बड्डे गर्ल दोन दिवसापूर्वीची
हे लय छान. आता कोण होता बर्थडे.
चहा पीत बसली आहे मस्तपैकी. आमच्या शेजारी पण बांधकाम चालू आहे, घरं वाढायला लागलेत आमच्या शेजारी. आपण मसाल्याच्या डब्यातला हा छोटा चमचा घेतलेला आहे, त्याने एक चमचा मोहरी टाकली आहे, एक चमचा जिरं,
आणि यामध्येच आहे ना आपल्याला उडदाची डाळ टाकायची आहे एक चमचा, हरभऱ्याची डाळ एक चमचा आणि हे तांदूळ. आता हे सगळ्यात अगोदर छान असं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. डाळ तांदूळ अशी आपण कसं म्हणतो हलकी तांबूस अशी करून घ्यायची आहे. हरभऱ्याची डाळ आहे ना अशी तुम्ही बघू शकता छान अशी भाजली गेलेली आहे आणि तांदूळ सुद्धा व्यवस्थित असा फुललेला आहे. आता याच्यामध्ये मी टाकत आहे कढीपत्ता, सोबतच काळी मिरी घेतली आहे एक सात ते आठ आणि बेडगी मिरची तीन. सोबतच आपण यामध्ये धणे वापरणार आहोत आणि धणे इथं तुम्ही बघू शकता छान मस्त पिवळे चुटूक असे हे धणे आहेत. आणि ह्याचं म्हणजे आपले रेग्युलर गावरान धणे वेगळे आणि हे धणे आहेत इंदोरी धणे. आणि हाच धना आपण आपल्या काळ्या मसाल्यामध्ये त्याचबरोबर कांदा लसूण मसाल्यामध्ये वापरतो. तुम्हाला आपले मसाले ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देते आणि स्क्रीनवरती सुद्धा देते, तुम्ही त्या नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता. चला तर धणे आहेत ना थोडेसे जास्त टाकायचे बरं का. तर हा मी असा चमचा घेतलाय पोहे खाण्याचा, तर साधारण तीन चमचे धने टाकते. या धन्यांचं म्हणजे आपण काय म्हणतो स्पेशालिटी ही आहे की ह्यांना खूप छान असा सुगंध असतो. आपले रेग्युलर जे धने आहेत ना त्याच्यापेक्षा सुद्धा याचा फ्लेवर छान लागतो. धने सुद्धा छान असे भाजून घ्यायचे. आता आणखीन एक महत्त्वाचा पदार्थ तर तो म्हणजे इथं आपण ओला नारळ घेतलेला आहे आणि त्याच्यावरची स्किन काढली काळ्या कलरची आणि पूर्णपणे पांढरा याचा गाभा घेतलेला आहे, तो मिक्सरमध्ये फिरवलेला आहे आणि तो घ्यायचा. यामुळे काय होतं माहिती आहे का, एकतर आपल्या सांबरला असा मस्त फ्लेवर येतो आणि छान असं त्याचं स्वरूप पण तयार होतं. हे सुद्धा आपल्याला हलकं असं भाजून घ्यायचं आहे. आणि जसं की आपल्या कुठलीही भाजी असू द्यात आपण आलं लसणाशिवाय ती पूर्ण करत नाही, तर तशाच पद्धतीनं यामध्ये मी थोडासा लसूण टाकते, थोडासा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टाका, नाही टाकलं तरीही चालेल. माझी मिरची बिचारी उडून जाते सारखीच, <laughs> मोठी असल्यामुळे ती उडतीये. आणि यानंतर आपण टाकत आहोत अगदी छोटासा कांदा. आता हे सगळं आहे ना आपल्याला एक पाच ते सात मिनिट लो टू मीडियम फ्लेमवरती छान अशा पद्धतीनं परतवून घ्यायचं आहे. हे इकडे एका साईडला परततंय तोपर्यंत तुम्हाला मी दाखवते की कसं छान असं शिजलेलं. आता काय करायचं माहिती आहे का, ही जी शेंग आहे ना ही साईडला काढून घ्यायची बरं का. अशा वरती टाकल्यामुळे तर शेंगा आपल्या अशा मऊसूद किंवा असं पूर्ण त्यात विखुरल्या जातात, त्या जात नाही. आता ह्या साईडला काढून घेऊ.
शेंगा काढल्यानंतर आता आपल्याला हे सगळं छान एकसंध असं फिरवून घ्यायचं किंवा घोटून घ्यायचं. सगळ्या भाज्या व्यवस्थित शिजल्या ना म्हणजे मग काय होतं, आपलं सांबरसुद्धा असं एकसंध दिसतं. त्या भाज्या आणि डाळ छान अशी घोटून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर तोपर्यंत इथे तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याची जी तयारी आहे ती झालेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे सगळं आपलं छान फाईन असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. छान मस्त असा आपला हा मसाला मी वाटून घेतलेला आहे आणि वाटून घेताना पण आहे ना असं पाणी टाकायचं आणि एकदम फाईन अशी याची पेस्ट करून घ्यायची. थोडीशी मोहरी, जिरं, यामध्येच आपण या दोन मिरच्या टाकणार आहोत आणि त्यानंतर हा तयार केलेला मसाला. छान असे आपले आप्पे एका साईडनं वाफरलेले आहेत. एवढ्या वेळेमध्ये हे अशा पद्धतीनं छान असं परतलं गेलेलं आहे. यामध्ये आता थोडीशी हळद टाकून घेते आणि लाल चटणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक टाकू शकता. थोडीशी म्हणजे एक चमचा मी टाकलेली आहे. परत एकदा व्यवस्थित असं हे हलवून घ्यायचं. मस्त असा आपला हा मसाला तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण आपलं हे जे शिजवून घेतलेलं डाळ तांदूळ आहे ना ते टाकून घ्यायचं आहे. अगोदर थोडंसं टाकते. आता हे अशा पद्धतीचं घट्टसर झालेलं आहे. तर सांबर हे अर्थातच थोडंसं पातळसर किंवा सरसरीत असं असतं, तर त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या ॲडजस्टमेंटनुसार यामध्ये पाणी ओतून घ्यायचं आहे. आता मी सुद्धा आम्हाला जेवढं आवश्यक आहे तेवढं पाणी ओतून घेते. तुम्ही बघू शकता मस्त असा याला रंग यायला लागलेला आहे आणि सांबर बघू शकता अप्रतिम अशा पद्धतीचं दिसतंय. जशा पद्धतीचं आपण हॉटेलमध्ये वगैरे मागवतो ना अगदी सेम तशाच पद्धतीचं. आता चवीला कसं झालंय हे राधिका तुम्हाला थोड्या वेळाने सांगेल. यामध्ये मी हा आपण जो काढून घेतलेला शेवगा आहे ना तो टाकून घेते आणि सोबतच या पाण्यामध्ये चिंच भिजत ठेवली होती, हे पाणी आणि थोडासा गूळ आणि सगळ्यात शेवटी चवीनुसार मीठ. आता याला एक पाच ते सात मिनिट उकळू द्यायचं. शेंग टाकल्यानंतर खूप जास्तही त्याला नाही उकळून घ्यायचं. झालं. आता त्याला एक उकळी काढून घेऊयात आणि आपलं सांबर तयार. सई दीदीचे आमच्या वेण्या बघितल्या का? वेण्या म्हणजे जुट्टू घातलेत आज. सईचं काय होतं, सई पण बोर होती माहिती का रोज वेणी घालून. मी तरी शाळेत जाताना तिला कंपल्सरी वेणी घालते. पण आमचं कसं असतं, ज्यावेळेस आम्ही केस धुतो की नाही त्यावेळेस मग हेअरस्टाईल चेंज, का जुट्टू घालायचा का वेणी, मग जे घालेल ना तेच दोन ते तीन दिवस ठेवायचं, कारण की केसांना तसं वळण पडतं. तर आज तिचे आज तिच्या शाळेमध्ये योगा डे हो की नाही सई?
हा, मोठे योगा मध्ये घेऊन जावं लागेल.
नाही तर काय, नाही तर रानू काल यो.
आणि दोन आहेत फक्त त्या नावाचे पैसे नाही.
हा आहे रोहित आणि हा आहे ना सईच्या स्कूलमध्ये ह्या वर्षीपासून जायला लागलेला आहे आणि सई त्याला सोबत आहे आणि सईला तो सोबत, असं आहे. दोघंही एका गल्लीतले. आणि कुठल्या क्लासमध्ये बसतो तू? L K G.
L K G.
आता तो नवीनच आहे ना, त्यामुळे त्याला थोडंसं सांगायला हे होतंय. किती चार पाच दिवस झालं तर जातोय. एल के जीच्या वर्गात बसतो आणि पुढच्या वर्षी रानूला घेऊन जाणार ना.
तुला स्कूल आवडतं ना? कसं आहे?
भारी.
भारी आहे ना? हां.
आमच्या राणाचा जिगरी मित्र आहे बरं का.
ओके, आता बेल्ट काढते असं.
आमची लाडूबाई, गोडूबाई, गोलूबाई कशी वाटतीये कमेंट करून नक्की सांगा. चला, फायनल सांबर अशा पद्धतीचं आपलं दिसतंय. इथं सईसाठी वगैरे मी काढतीये. आणि ही रेसिपी तुम्ही सुद्धा म्हणजे ह्याच पद्धतीनं करता का किंवा करत नसताल तर या पद्धतीनं करून बघा आणि केल्यानंतर मला सांगा की तुमचं सांबर कशा पद्धतीचं झालं.
इडली सांबार कसं खातात तसं खायचं.
कसं आहे माहितीये का, ह्या सगळ्या गोष्टी कराव्याच लागतात. काल रात्री राधिका हापसत होती, आता आज मी हापसते. आमची लाईट डिम झाली आहे, काहीतरी घोटाळा झाला तर त्याच्यामुळे आमची मोटरच चालू नाही.
निरमाचं पाणी.
त्याच्यावर काय होतं ना कपड्यांवर.
अरे घाण होतं, पुसायचे कपडे तिथे.
आज परत एकदा मी एक पार्सल मागवलेलं आहे आणि हे पार्सल अगदीच छोटंसं आहे. म्हणजे ह्याची किंमत तुम्हाला सांगू का, चौऱ्याऐंशी रुपयामध्ये हे मी काय मागवले तुम्हाला दाखवते. राणूचा आणि त्याच्या मित्राचा खेळ चाललाय. आजचं हे पार्सल ओपन करायचा मान ह्यांचा. दरवेळेस धरा, दरवेळेस असतो राधिकाचा.
का माझ्यासाठी मागवलं का?
तुमच्या घरासाठी,
घरासाठी मागवलं.
म्हणजे तुमच्यासाठीच झालं एक प्रकारे.
रानाच काय चालू आहे?
तो खेळतोय बाप्पू बरोबर. त्याच्या मनासारखं काही नाही झालं की मासा आरडाओरडा असतो.
अरे फक्त बॉक्स दिलाय त्याने पुस्तक, दुसरं काय दिलं नाही.
हा खरं काय, खरं
खरंच. गोल्डन बटरफ्लाय.
हे ना माझ्या असं डोक्यात आहे. काढा बरं बाहेर. गेल्या वेळेस आपण जे पडदे मागवले होते ना, त्या पडद पडद्यांचा असं थोडासा घोटाळा झाला बरं का.
एक डॅमेज होतं आणि एक काय होतं, ते साईज जास्त होतं.
एक डॅमेज होतं आणि जे दुसरं असं झुरमुळ्या होत्या ना त्या खूप जास्त मोठ्या, म्हणजे हां दाखवा, काहीतरी
आणि याला चिटकवायला
मम्मा, हे कोणी दिलं ग?
दिलं असेल ना.
मम्मा, ते कोणी दिलंय ग?
थांबा, त्याला असणार हो असं छोटं. थांब रानू,
हे काय हे दिले
ते कोणी दिलंय?
हां तेच म्हटलं काहीतरी देणार ना तसं नाही.
हे छोटे छोटे तुकडे.
हे रानू थांब, ते आपलं नाही हा, ते लोकाचं आहे, त्यांना द्यायचंय. थांब.
हे किती? हा हे काय हे पण कटवले होते.
ते प्रत्येक ते टू वे टेप टाईप दिले त्यांनी.
हां तेच ते. छोटे छोटे नुसतं सगळं.
आणि जरी ह्यांचं खराब झालं तरी मग आपण वापरू शकतो आपलं. तर असे हे बटरफ्लाय, त्याला शेप आपल्याला द्यायचा आहे असा परत.
बटरफ्लाय.
आणि हे मी किचनच्या टाईलवरती लावावं असं विचार केला, अशा ओढताना छान मस्तपैकी.
हा.
बापूच्या वर्गात जाऊन बसतो.
होय.
आता लय मोठी झाली.
कितवीला गेलाय तू?
दोन.
दोनला गेलाय?
हम्म.
दुसरी म्हणतात. बापू वर्गात बसून देतो का तुला?
हा.
आता रडतंय बघायचं.
नीट खा बाबा. त्याला चटकायचा तांदळाचं नाही आवडत थोडं. सई स्कूलमधनं आली आहे आणि बघा सईला आलं की काम लागलेलं आहे. काय झालं माहिती आहे का, आपले एक कस्टमर कस्टमर म्हणण्यापेक्षा सबस्क्रायबर म्हणावं लागेल मला, की त्यांनी मसाले ऑर्डर केले तर त्यांचं म्हणणं असं होतं की आम्ही तुमच्याच गावातनं जाणार आहोत आणि त्यांना आपलं दुकान माहिती आहे, तर त्याच्यामुळे दाखव सई त्यामध्ये काय काय मसाले आहेत.
म्हणजे मी तीन तास झाला आली.
तर यामध्ये ना आपलं का लाल चटणी आणि काळं तिखट असं दोन्ही एक एक किलो आहे. प्लस त्यांना मी देत आहे आपल्या टेस्टिंगसाठी कांदा लसूण मसाला. आता सई हा सई जाणार तो फ्रीमध्ये आहे सई, म्हणून छोटासा आहे.
छोटासा पॅक.
<laughs> जा सई, ते आलेत जवळपास. आता सई जाणार आहे आमची सायकलवर. तिला ती पिशवी अशी नीट अडकून द्या, एकाच साईडला ओझं होईल. बाहेर बघा कसं छान नेहमीप्रमाणेच पावसाळी वातावरण झालेलं आहे.
मधनं सुरू.
काय बघतो रे तू?
हळू जा, अडकून.
जेव्हा तो असं काहीतरी बघत असतो ना तेव्हा त्या डोक्यात काहीतरी शिजत असतं.
शिजत.
तिथं अडकून देऊ नको हा? जा हळू.
सई हळूच जा, ऐका ना तिला असं इकडच्या साईडला करून द्या ना, ते ओझं होतंय हो.
कुणीकडे पण ते सेमच आहे.
पण तसं
सेमच आहे.
असं जास्त आतमध्ये पर्यंत घातल्यावर.
माघारी येते लगे आपल्याला गाडी, आपल्याला गाडीवरती जायचंय बाबू, गाडीवरती चला.
राधा खुश आहे का दुःखी आहे ग ह्यांच्या बदलीसाठी?
ही नुसती वेळ आहे, काही म्हणतो का?
ऐक ऐकून ऐकून ती पकली होती.
मग काय तर बदली काय ह्यांच्या हातातली आहे का? आणि राधिका तेवढंच, तुमची बदली कधी होणार आहे, तुम्ही कधी जाणार आहे तिथनं? हा अशी राधिका झाली, फायनली बदली झाली. राधा राधा खुश बघा, देवाला प्रदक्षिणा पण घालायला लागली.
मला एक गुलाबाचं फुल घ्यायचं.
नाही नाही ए तू कुठं इकडून चालली? सई फुल तोडू नको, आता ही वेळ आहे का फुल डोक्याला तोडा डोक्याला लावायची?
मला डोक्याला लावायचं.
चल तिकडं बाबू, तू मोबाईल करा तुझ्यासाठी.
नाही
काय
मला डॅडी.
हो दादी आहेत की मोबाईल करून द्यायला? हो ह्याला छान मोबाईल करून द्या, सई दीदीपेक्षा भारी.
एक नंबर. चल राणा.
सईची रिपेअर केलेली सायकल, सई सायकलिंग करणार आहे आणि आम्ही दोघी चाललेलो आहेत. कुठे पुढे गेल्यानंतर सांगते ना. आदू चल यायचं,
कुठं
चल तुला पण पुढे गेल्यानंतर सांगते.
कुठे जायचं?
कुठं पण
पटापटा.
सई तू फास्ट चालवायचं, थोडं पुढे जाऊन थांबवायची, पण व्यवस्थित एका साईडला.
हा, फास्ट चालवायची. एका कडाने चालव.
तर बघा आमच्या गावची संध्याकाळ आणि आम्ही आज किती दिवसांनंतर फिरायला आलोय का किती महिन्यांनंतर
माहिती सुद्धा नाही.
लक्षात सुद्धा नाही आमच्या. सईला आम्हाला सोडून काही जाऊ वाटाना. का थांबली?
असंच पान दिसतं.
पाणी घ्यायचं होतं का?
काटलं असं.
पेट्रोल.
काटे.
मी काट्याला हात लावू शकते.
होय, सईच्या सायकलीला पेट्रोल संपलं का सई?
हा.
तर बघा आम्ही दोघी मस्तपैकी चालत चाललेलो, छान गार अशी हवा आहे. आणि आईंना पण चला म्हटलेलं, पण आई म्हणल्या मला उपासना करायची आहे.
एक मिनिट, याला चाललं
राधिकाला काही तिचं मनोगत व्यक्त करायचं
ए म्हणू का तिथं काही चालू आहे.
असते. बऱ्याचशा भावना राधिकाच्या पण असतात, पण कॅमेरा समोर बोलत नाही. काय झालं? नाही आहे, चल हा बोल.
नको बोलायला.
हे हे असं काही नसतं का सांगण्यासारखं, पण आपलं नुसतं म्हणा मला ना तुम्हाला एक सांगायचंय, पण नाही मी आता नाही,
मी ना आता कॅमेरा बंद झाल्यावर सांगते ना.
पण आहे ना आता नाही सांगणार मी, परत सांगते. असं असतंय आणि काही सांगायचं तर नसतंय. हम्म
पाणी, आपण पाणी खेळायचं.
बोल राधा.
काय
पाणी सोडलंय.
चालायचं कसं असतं ताई?
हम्म हे काय राधा दाखवतीये. हा चाल, आम्ही आहे ना आता राधिका आहे स्नॅप मध्ये, स्नॅप वरती ऍक्टिव्ह आहे, तर तिनं आम्ही असे एक दोन तीन तिथले पिक घेतले, छोटे छोटे शॉट घेतले, छान मज्जा. तर आपले सबस्क्रायबर आलेले आहेत आणि आता वाजलेले आहेत संध्याकाळचे आठ आणि ते पुण्यावरनं सिद्धटेकला गेले ते खरं तर. आणि इथून पुढे कुठं जायचं होतं तुम्हाला? तुळजापूरला जाणार आहेत का?
तुळजापूर बघू सकाळी आता.
हा हा हा
हा बघू, म्हणजे हिचं काय आता, हिला तसं बरं नाही.
हो हो हो. आणि ते आता संध्याकाळी आठ वाजता धावती भेट घेण्यासाठी, सई राणाची भेट घेण्यासाठी आलेत. अय नको, ही पण नको आहे.
ते गोड असतं.
हा बघ,
वरण्यावरती आणि खाली जेवढी होती ना माझी नेहमीची वापरणारी, तर तीच टाकली पिशवीमध्ये आणि तीच घेऊन आली.
हा डाळ आणली. Thank you. कशाची? मुगाची आहे ना?
नाही नाही, उडदाची थोडीशी आणि थोडीशी तुरीची.
हा बरं बरं, thank you. म्हणजे आम्ही गावाकडे राहत असून आम्ही तुम्हाला द्यायचं ते तुम्ही आम्हाला डाळ देताय.
दोन. नाही, माझी आई पाठवते आणि ह्या तिघींना.
सय्या देते बाळाला, सईला द्यायचे होते म्हणलं त्याच्यावर.
बाळाला घे. घे.
मग सई गेले का पाहुणे? आणि त्यांचं बाळ,
खूप छान होत.
सईला त्यांचं बाळ आवडलं. ओके नाही सय्या? तर चला मग अशा पद्धतीनं हा होता आजचा आपला व्लॉग. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.
बाय.